खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खत, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल पंचावन्न प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. व्ही एस आय कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी साठ एकसष्ट सत्तावन्न आणि सत्याहत्तर एक्केचाळीस शून्य दोन सत्तावन्न सत्तावन्न. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, पी डी पाटील मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित M S L T A Maharashtra राज्य मानांकित दहा वर्षाखालील मुले व मुली टेनिस स्पर्धेतील अंतिम सामन्यात श्लोक अलंद याने इथान लाहोटी याचा पाच तीन, चार दोनने पराभव केला. व्रीसा चटवानी हिने रितिशा नेही हिचा चार शून्य, चार दोनने पराभव केला. या स्पर्धा के एस एच्या साटमारी येथील टेनिस कॉम्प्लेक्स येथे नुकत्याच संपन्न झाल्या. स्पर्धेत Maharashtra राज्यातील पुणे, मुंबई, सातारा, सोलापूर, औरंगाबाद, Sangli व कोल्हापूर येथील अठ्ठावीस स्पर्धकांनी भाग घेतलेला होता. त्यामध्ये चौदा मुले, चौदा मुली होत्या. एकूण सव्वीस सामने खेळवण्यात आले. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ general secretary tournament director Manik Mandlik यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी टुर्नामेंट सुपरवायझर मेहुल केनिया उपस्थित होते. मेहुल केनिया यांनी मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविक व आभार मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.